सहज सुंदर अभिनय, देखणं सौंदर्य, दिलखेचक अदा अन हटके स्टाईलमुळे चाहत्यांमध्ये कायमच चर्चेत असणारी अभिनेत्री म्हणजे prajakta mali. maharashtrachi hasyajatra या शोमधील सूत्रसंचलनामुळे प्राजक्ता नेहमी चाहत्यांमध्ये चर्चेत असते. त्याचबरोबर सोशल मीडियाद्वारेही ती चाहत्यांच्या तितकीच संपर्कात राहते. सध्या maharashtrachi hasyajatra या शोची टीम सिंगापूरच्या दौऱ्यावर आहे. अवघी टीम परदेशामध्ये आपल्या सुट्टीचा मनमुराद आनंद लुटताना दिसत आहे आणि याचेच काही सुंदर क्षण प्राजक्ताने तिच्या सोशल मीडियाद्वारे शेअर केले आहेत. maharashtrachi hasyajatra प्रसाद खांडेकर, समीर चौघुले, चेतना भट, रोहित माने, ओंकार राऊत, नम्रता संभेराव, श्याम राजपूत, पृथ्वी प्रताप, रसिका वेंगुर्लेकर या कलाकारांसह prajakta mali सिंगापूरमध्ये धम्माल करत आहे. यांच्याबरोबर प्राजक्ता माळीची आई देखील या सिंगापूर दौऱ्यावर गेली असल्याचं कळत आहे. प्राजक्ताने नुकताच तिच्या इंस्टाग्राम अकाउंटद्वारे एक व्हिडिओ शेअर केला आहे, ज्यात हास्यजत्रेचे कलाकार व prajakta mali तिच्या आईसह एन्जॉय करताना दिसत आहे. प्राजक्ताने शेअर केलेल्या या व्हिडिओमध्ये ती आईसह सिंगापूरमधील विविध ठिकाणांना भेट देत असल्याचं पाहायला मिळतंय. तसेच यावेळी प्राजक्ताने तिच्या आईसह काही खेळात देखील सहभाग घेतलेला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर प्राजक्ता व तिच्या आईने खास फोटोशूटही केला आहे. हा व्हिडिओ शेअर करत प्राजक्ताने या व्हिडिओखाली कॅप्शनमध्ये आणि आमची आई साहेब हास्यजत्रेच्या समूहात सामील झाली असं म्हणत maharashtrachi hasyajatra व आमची कौटुंबिक सहल असं म्हटलं आहे. प्राजक्ताने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राची हास्यजत्रामधील कलाकारांसह प्राजक्ताची आई नम्रता संभेराव, प्रसाद खांडेकर यांचेही कुटुंब सहभागी झालेले पाहायला मिळतंय. त्यामुळे प्राजक्ताच्या म्हणण्याप्रमाणेच ही एक कौटुंबिक सहल असल्याचेही जाणवत आहे. दरम्यान या व्हिडिओला नेटकऱ्यांनी लाईक्स व कमेंट्सद्वारे चांगलाच प्रतिसाद दिला आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.